बीड लोकसभेची निवडणूक पार पडल्याच्या नंतर आता विधानसभेची निवडणूक काही दिवसावरती येऊन ठेपलेली आहे आणि मुंबई तकने खास प्रेक्षकांसाठी एक लोकसभेचा आखाडा या सदरखाली कार्यक्रम आयोजित केला होता. त्यानंतर आता विधानसभेचा आखाडा या सदरखाली मुंबई तकने खास त्यांच्या प्रेक्षकांसाठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण आता केज विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत. आपण या ठिकाणी मतदारांकडून जाणून घेणार आहेत की येणाऱ्या काळामध्ये त्यांना उमेदवार कसा पाहिजे, विकासाची कामे झालीत का, कोणचा फॅक्टर चालेल, अशा विविध विषयावरती आपण केज विधानसभा मतदारसंघातले मतदार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत की कशा पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये उमेदवार तुम्ही देणार आहेत, कुठल्या उमेदवाराला पसंती असणार आहे, याचा अन्य विषयावरती आपण चर्चा करणार आहेत. मला सांगा, केज विधानसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला उमेदवार कसा पाहिजे, कुठल्या उमेदवाराला पसंती असणार आहे?
उमेदवार असा पाहिजे की जे जनतेसाठी काम करेल, निवडून आल्यानंतर स्वतःसाठी काम न करणारा असावा. जनतेच्या जे अपेक्षा आहे त्यांच्याकडून जे विकास होणे कामं होण्यासाठी अपेक्षा आहे तो पूर्ण करणारा असावा, करप्शन फ्री असावा, आपल्या स्वतःसाठी किंवा आपल्या नातेवाईकासाठी न वर्क करता जनतेसाठी, खऱ्याच जनतेची सेवा करण्यासाठी जर यायचं असेल तर जनतेची सेवा करणारा असावा, हे अपेक्षित आहेत. आणि निवडून आल्यानंतर पुन्हा पक्ष बदलून आपल्या पोटासाठी जगणारा नसावा. 5 वर्षात जे काय आलं सगळ्या जनतेला माहिती आहे, त्यांनी काय केलं आणि कशासाठी गेले, कुठे गेले, किती खोके घेतले सगळ्याला माहिती आहे. पण कुणी बोलत नाही, कुणी करत नाही, पण माहिती जनतेला माहिती, मतदानाला माहिती. इथून पुढं मतदान लोक तेही बघून करतील, ही पळून जातो का, इकडं जातो का तिकडं जातो, त्याला मतदान होणार नाही ह्यावेळेस.
एकंदरीत बीड लोकसभेची निवडणूक तुम्ही पण बघितली, सर्वांनी बघितली, मीही बघितली. लोकसभेमध्ये नेमका जे फॅक्टर चालले म्हणजे जातीपातीच्या राजकारणावरती लोकसभा निवडणूक झाली, येणाऱ्या विधानसभामध्ये कशा पद्धतीनं निवडणूक होईल असं वाटते तुम्हाला?
बहुतेक सध्या जे नको ते त्यांनी जातीपात हा विषय वळला आहे आणि ते बहुतेक त्यावर पब्लिक मतदान करणार आहे. प्रत्येकाला आपल्या आपल्या बाजूला वाटतं, ओपनवाले किंवा मराठा समाजाला वाटतं का आपली बी बाजू असावी, इतर समाजाला बी जे काय नव्हते त्यांनी नवीन विषय काढलेत ते अपेक्षित आहे. त्यामुळं आता प्रत्येकजण आपले जे आपल्या जातीसाठी करेल ह्यावर मतदान होण्याची शक्यता जास्त आहे. पण त्याच पलीकडेही लोक विचार करतील की काम किती करतो लोकल लेवलला, लोकल लेवलचे काय मुद्दे आहेत की प्रॉब्लेम आहे, किती सॉल्व करेल, ह्याला महत्त्व राहणार आहे.
मागच्या 5 वर्षातील सरकारला कसं पाहता तुम्ही?
5 वर्षाच्या काळामध्ये कामं कमी आणि बहुतेक यांचं पूर्ण लक्ष सरकार कसं टिकवता येईल किंवा काही करता येईल ह्यामध्येच टाईम जास्त वेस्ट झालेला आहे आणि एनर्जी त्यांनी त्यामध्ये लावलेली आहे. विकासाकडे किंवा लोकांच्या मुद्द्याकडे खूप कमी लक्ष गेलेलं आहे.
हिंदुत्वाच्या मुद्द्याबद्दल आणि महाविकास आघाडी आणि महायुतीबद्दल कसं बघता?
हिंदुत्व, आम्ही हिंदू आहेत, पण आम्हाला फक्त हिंदुत्व दाखवणारे नको आहेत, रिअली वर्क करणारे किंवा हिंदुत्व काय फक्त नावासाठी एक करणे ते आम्हाला पास नाही आणि तसे नेते नको आहेत. हिंदुत्वाच्या नावासाठी स्वतःवर जगणारे नेते नाही पाहिजेत. ठीक आहे.
एकंदरीत स्वतःसाठी जगणारे नेते नाहीत पाहिजेत. मला सांगा, बीड लोकसभेची निवडणूक झाल्याच्या नंतर आता विधानसभेची निवडणूक आहे, कशा पद्धतीनं निवडणूक होईल, कसं पाहता तुम्ही येणाऱ्या निवडणुकीत?
बीड लोकसभेची जी निवडणूक झाली ती जातीपातीवर झाली, परंतु येणारी विधानसभा निवडणूक ही जातीपातीवरती होणार नाही. कारण येत्या निवडणुकीमध्ये प्रत्येक जाती धर्मातले असे विभागलेले जे आहेत बहुजन म्हणजे OBC असेल किंवा मराठा असेल, जो विभागला जरी असेल तर या ठिकाणची निवडणूक ही एका विकासाच्या मुद्द्यावर होणार आहे. आता गेल्या 25 वर्षापासून हा आरक्षित मतदारसंघ असला तरी या ठिकाणी विकासाचा, पाण्याचा प्रश्न असेल किंवा रोजगाराचा प्रश्न असेल, खूप मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे. त्याच्यामुळे विकास करणारा
एकंदरीत आता समजा हे जे सध्याचे विद्यमान आमदार आहेत, त्यांच्याकडं मागील बऱ्याच वर्षापासून सत्ता आहे, मग त्यावेळेस काही त्या मागच्या काळामध्ये काही विकास झालेला नाही?
जवळपास सध्याचे विद्यमान जे आमदार आहेत गेल्या 25 ते 30 वर्षामध्ये त्यांच्या घरामध्येच आमदारकी आहे, परंतु अंबाजोगाई शहर असेल किंवा केज शहर असेल 8 ते 15 दिवसाला पाणी सोडलं जातं. अंबाजोगाई शहरामध्ये MIDC मोठ्या प्रमाणात नाही, म्हणजे ते रोजगाराचा प्रश्न तो सारखाच आहे. केजमध्ये पण प्रॉपर नाही आहे. अंबाजोगाई आणि केज या दोन शहराला पाणी पुरवठा करणारे धरण आहे, धरण आपल्या उशाला असून सुद्धा 15 दिवसाला पाणी येतं. आणि शहरामध्ये जे मोठं बोटेनाथ तलाव आहे, गेल्या 25 ते 30 वर्षापासून त्या तलावाचं फक्त आश्वासनं दिले जाते, ते पूर्ण होतं आहे. त्यानंतर रेल्वेचा जो प्रश्न आहे, दळणवळणाची साधनं किंवा रोजगार उपलब्ध होण्यासाठी, तो पण गेल्या 25 ते 30 वर्षामध्ये झालेला नाही. त्याच्यामुळं सध्या येणाऱ्या विधानसभेमध्ये जनता त्यांना प्राधान्य न देता नवीन चेहऱ्याला प्राधान्य देईल असं आमचं म्हणणं आहे.
एकंदरीत म्हणजे कसा चेहरा पाहिजे तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये?
जो स्वतःचा फायदा न करता जनतेच्या विकासासाठी आणि जनतेसाठी काम करणारा असेल असा चेहरा, नवीन चेहरा यावेळेस विधानसभेला हवा आहे.
मला सांगा, लोकसभेमध्ये OBC आणि मराठा फॅक्टर चाललेला आहे, मग तोच फॅक्टर विधानसभेमध्ये चालणार का, काय सांग?
नाही, तो चालायचा विषयच येत नाही, कारण लोकसभेचं वेगळं, विधानसभेचं वेगळं. आम्ही जी
काय नेमकं लोकसभेचं वेगळं काय होतं आणि विधानसभेला काय वेगळं असणार?
नाही, लोकसभा ही जरी आपण जातीपातीवर जरी झालेली असली, पण विधानसभेला जे आमचं काम करतील, आमच्या हक्कासाठी जे उभे टाकतील आमदार, आम्ही त्यांना निवडून देणार. आणि आता बघितलं तर आहेत हे आमदार पण आमच्यासाठी उभे आहेत. जसं बघितलं तर आता मी आहे ग्रामीण भागातला, लाईटचा प्रश्न असला तरी पण आमदाराला फोन केला तरी पण आमचं एका मिनिटात काम होतंय. दवाखान्याचा असला प्रश्न ते पण ते मार्गी लावतात. त्याच्यामुळे आहे ह्यांच्यावर आम्ही समाधानी आहोत, परंतु ह्यांनी आणखीन पण ज्यांच्यापर्यंत पोहोचले नाहीत त्यांचे पण कामं करावीत ही आमची इच्छा आहे.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये हिंदुत्वाचा मुद्दा कसा राहणार आहे आणि महाविकास आघाडी आणि महायुतीबद्दल तुमचा विचार कसा असणार?
नाही, आता आम्ही इथले लोकलचे जर बघितलं तर पक्षावर नाही, जो आमच्या कामासाठी आहे त्याला आम्ही निवडून देणार. पक्षाचा जर बघितलं, पक्षाचा इथं रोलच येत नाही विधानसभेमध्ये.
नाही, पक्षाचा नाही, हिंदुत्वाचा विचार होणार का?
का नाही नाही, इथं नाही, फक्त कामाचाच विचार. मी जरी मराठा असलो तरी पण फक्त इथं कामासाठी चालणार आम्ही.
एकंदरीत आणखीन आपल्यासोबत काही मतदार आहेत. मला सांगा, येणाऱ्या काही दिवसामध्ये केज विधानसभा मतदारसंघाची निवडणूक पार पडणार आहे, कसं पाहता, कुठला उमेदवार आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आवडेल?
निश्चितच जो जनतेसाठी काम करणारा आहे आणि विधानभवनात जो जनतेच्या प्रश्नाचा व केज मतदारसंघाचा आवाज उठवणारा जो उमेदवार असेल त्या उमेदवाराला जनता ही पसंती देईल व वेल एज्युकेटेड सुशिक्षित असा उमेदवार असा. आणि मागील 5 वर्षात केज मतदारसंघाचा विकासाच्या बाबतीत बोललं तर विकासासाठी जे आत्ताचे आमदार आहेत त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात निधी आणला आहे. परंतु निधी आणणं हेच फक्त नाही आहे, तर जनतेचे छोटे मोठे प्रश्न असतात किंवा काही स्थानिक प्रश्न असतात, त्यामध्ये देखील त्यांनी हस्तक्षेप करून जनतेचे प्रश्न व्यवस्थित मार्गाने सोडवलेले पाहिजेत.
केज विधानसभेला कुठल्या मुद्द्यावरती तुम्ही मुद्दे बघून तुम्ही मतदान करणार?
केज विधानसभा मतदारसंघात एकतर मतदारसंघाचा विकास आणि किती नाही म्हणलं तरी आरक्षणाचा जो आहे मुद्दा, तो मुद्दा ह्या निवडणुकीमध्ये राहणार म्हणजे राहणार. जोपर्यंत सगळे सोयरे जरी स्थानिकचे उमेदवार जरी व्यवस्थित असतील तरीही शेवटी जो आता महाराष्ट्रात गाजलेला किंवा महत्त्वाचा विषय आहे की मराठा आरक्षण, हा आरक्षणाचा विषय जो कोणी किंवा महायुती असो किंवा महाविकास आघाडी, जो कोणी त्याला पॉझिटिव्ह असेल त्याच्याकडे मतदार किंवा मराठा समाजाचा कौल राहील.
तर एकंदरीत मनोज जरांगे पाटलांनी देखील सांगितलं की 288 उमेदवार आम्ही उभा करणार आहेत. मग केज विधानसभा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे, कुठला उमेदवार असणार आहे त्यांचा?
नाही, मनोज जरांगे पाटलाची तर भूमिका आहे की 288 जरी उभा केली तरी OBC असेल, ST असेल, SC असेल, सर्व प्रवर्गातील ना संधी दिली जाईल. असं फक्त मराठा म्हणूनच नाही आहे. तर 288 ते उभा करणार नाही करणार हे ते ठरवतील, त्यांचं समीकरण त्यांना माहिती.
एकंदरीत मला सांगा, बीड लोकसभेचा जो जे इलेक्शन झालं, जे निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये जो फॅक्टर चालला तो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फॅक्टर चालणार आहे का? येणाऱ्या काळामध्ये कुठल्या उमेदवाराला तुमची पसंती असणार आहे?
माझं असं मत आहे की जोपर्यंत सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी आणि त्याचा लोकांपर्यंत मेसेज येणार नाही तोपर्यंत लोक जरांगे पाटलासोबत आहेत मराठा म्हणून.
नाही, केज विधानसभा मतदारसंघाच्या संदर्भात.
मतदारसंघ, मी केज मतदारसंघातला आहे, पण मराठ्याच्या बाजूनं जो जरांगे पाटील आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही सध्या तरी मराठा म्हणून वागणार आहोत.
मागच्या 5 वर्षामध्ये काही जे विद्यमान आमदारांनी विकासाची कामे केले, तर त्या विकासाच्या कामाकडे कसं पाहता किंवा काही कामं रखडलेली आहेत?
विकासाचे आत्तापर्यंत जे शहरातलं बघतो तर आपण ग्रामीणमध्ये बघतो तर आमच्या गावाकडे जायला दोन ठिकाणी अडचणीचे रस्ते होते, रस्त्याच्या मार्गी लागलेला आहे. आता एक विषय आमचा थोडासा बंधाऱ्याचा आहे, त्या बंधाऱ्याचा विषय बी त्यांनी कागदोपत्री मार्गी लावला आहे, आणखीन वर्किंग सुरू नाही, पण आमचं त्याच्या पाठीमागं पाठपुरावा आहे आणि त्याला मदत करायची त्यांची भावना आहे.
5 वर्षातले जे 2 सरकार झाले त्या सरकारतले कुठले निर्णय तुम्हाला आवडले?
आता हे निर्णय जर म्हणला तुम्ही तर निर्णय सध्या तरी आम्हाला आवडलेला कुठलाच निर्णय नाही या 5 वर्षात.
काय कारण असणार आहे त्याचं?
म्हणजे त्याचा निकालच नाही कुठल्याच विषयाचा, जे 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 विषय सरकारकडे मांडले त्या विषयाचा कुठलाच त्यांनी निकाल लावलेला नाही. सगळे घोषणा आहेत, अर्धवट आहेत, पूर्णत्वास कुठेही गेलेले नाहीत.
केज विधानसभा मतदारसंघ येणाऱ्या काळामध्ये कसा उमेदवार पाहिजे तुम्हाला? काय विकासाची कामे झालेत का? कसं पाहता येणाऱ्या निवडणुकीत?
साधारणतः सरकारने जे शेतकरी आणि शेतमजूर किंवा इतर सर्वसामान्य जी जनता आहे ह्यांच्या हितासाठी काम केलेलं नाही. शेतकऱ्यांच्या हितासाठी सोयाबीनचा भाव जर बघितला, दर जर बघितला तर शेतकरी अक्षरशः सोयाबीन, कापूस असेल, अक्षरशः त्या सोयाबीनच्या भावामुळं रडकुंडीला आला आहे, तरी सरकार याच्यावर काही निर्णय घेत नाही. मतदारसंघातील बघितलं तर बेरोजगार युवकांसाठी किंवा सर्वसामान्य लोकांसाठी सरकारने किंवा ज्या स्थानिक पातळीवर जे उपाययोजना व्हायला पाहिजेत त्या उपाययोजना झालेल्या नाहीत. बेरोजगार हटवण्यासाठी साधारणतः MIDCची आवश्यकता असते, तर MIDCला अंबाजोगाई MIDCसाठी फक्त कागदोपत्री ऐकतो की MIDC होणार आहे, बेरोजगारांना रोजगार मिळणार आहे, तर अजूनही त्या MIDCचा प्रश्न मार्गी लागलेला नाही. तसेच अंबाजोगाईकरांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न बुट्टेनाथ साठवण तलाव आहे, तसेच घाटनांदूर अंबाजोगाई रेल्वे आहे, तर या रेल्वेचा प्रश्न किंवा बुट्टेनाथ साठवण तलावाचा प्रश्नही ऐरणीवर घेतलेला नाही. तसेच प्रमुख अंबाजोगाई जिल्हा होणार ह्या घोषणा ऐकून ऐकून जवळपास 25 वर्षांनी ऐकत होत. अंबाजोगाई जिल्हाबद्दल इथले कोणीही पुढारी बोलत नाहीत, तर याबद्दलही सर्वसामान्य जनतेची भावना आहे की अंबाजोगाई जिल्हा व्हावा, बुट्टेनाथ साठवण तलाव व्हावा, MIDC व्हावी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाला, सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाला वाचा फुटावी, एवढंच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली.
एकंदरीत महाविकास आघाडीचं सरकार आणि महायुतीचं सरकार कसं पाहता, त्याच्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
महाविकास आघाडीचं सरकार योग्य म्हणता येईल, कारण त्यांनी सुरुवातीला शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली होती. या सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी तर दूरच सोडा, कर्ज मिळायलाही शेतकऱ्यांना मुश्किल झालेलं आहे. आणि त्यानंतर पिकांचा दर आणि पिकांचा दर कमी करायचा आणि त्यांना शेतीला जे आवश्यक लागणारं साहित्य आहे त्यांचा दर वाढवायचा, फक्त एवढंच कागदोपत्री सरकारने केलेले आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचं सरकार योग्य राहील असं वाटतं.
येणाऱ्या काळामध्ये केज विधानसभा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे, कुठल्या उमेदवाराला पसंती असणार आहे, कशा उमेदवाराला तुमची निवड असणार?
आता केज विधानसभा मतदारसंघात जवळपास 4-5 उमेदवार इच्छुक आहेत, रेसमध्ये दिसतात. उदाहरणार्थ चालू आमदार नमिताताई मुंदडा आहेत, माजी आमदार संगीताताई ठोंबरे आहेत, माजी आमदार पृथ्वीराज साठे साहेब आहेत. पुन्हा त्यानंतर गोकुळ जाधव यांच्या मिसेस त्यांचं एक नाव येत आहे चर्चेत. त्यानंतर आता काल परवा कुंभेफळ येथील ND Shinde म्हणून यांनी शरद पवार पक्षात प्रवेश केला आहे, त्यांचंही नाव चर्चेत आहे. तर एकूण आपण सगळी परिस्थिती बघितली तर जो उमेदवार सर्वांना आश्वासक असा वाटेल तो निवडून येईल असं या ठिकाणी.
मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा परिणाम येणाऱ्या निवडणुकीमध्ये जाणवेल का?
हो हो, नक्कीच जाणवेल. कारण सरकारला आणि विरोधी पक्षांना दोघांनाही हे मॉबिलायझेशन करायचं, OBCचं वेगळं करायचं, वर्गीकरण करायचं आणि मराठा समाजाचं वर्गीकरण करून आपली मताची पोळी भाजून घ्यायची आहे. त्यांना म्हणजे एकंदरीत OBCचेही प्रश्न सोडवायचे नाहीत आणि मराठा समाजाचे सोडवायचे नाहीत. तर त्यासाठी याच्यावर उपाययोजना म्हणून माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यावर उपाययोजना करतील असं मला वाटतंय.
मतदान करताना कुठल्या मुद्द्यांवरती तुम्ही मतदान करता?
केज मतदारसंघ मुळात SCसाठी राखीव आहे आणि इथल्या मागासवर्गीयांची जी समस्या आहे त्याच्यामध्ये भोगवट्याची समस्या असेल, रमाई आवास घरकुल योजनेचा गेली 10 वर्ष झालं, 10 ते 15-20 वर्ष झालं इथं लाभ नाही मतदारसंघातल्या कुठल्याही व्यक्तीला. त्याचबरोबर SCसाठी जेवढ्या योजना आहेत, जसं की मागासवर्गीय आयोगाच्या योजना असतील, समाज कल्याणच्या सगळे बजेट्स असतील, स्कॉलरशिप असतील, ह्या सगळ्याचे सगळं भाजपच्या काळामध्ये या 10 वर्षामध्ये सगळं बंद पडलं आहे. कुठलंही बजेट नसल्यामुळं इथला मतदार जो मागासवर्गीय मतदार आहे तो परिवर्तनाच्या बाजूने उभा असेल.
परिवर्तन म्हणजे कुठलं कुठलं परिवर्तन किंवा कशा पद्धतीचं परिवर्तन?
परिवर्तन म्हणजे की महाविकास आघाडी किंवा भाजप हीच परिवर्तन नाही. म्हणजे महाविकास आघाडीची सत्ता झाली की भाजपची येणार, भाजपची झाली की महाविकास आघाडी झाली. यावेळी इथला मतदार सजग आहे आणि वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी सक्षमपणे उभारण्यासाठी इथला मतदार तयार असेल. त्यामुळे जो कोणी उमेदवार वंचितचा असेल त्या बाजूने इथला बहुसंख्य मागासवर्गीय आणि OBC मतदार उभा राहील.
महाविकास आघाडी आणि महायुतीबद्दल काय वाटतं?
महाविकास आघाडी ही एक बोलघेवडी आघाडी आहे आणि भाजपचं म्हणायचं गेलं तर बोलतात नेक आणि वागतात फेक. त्याच्यामुळं या दोघांवर पण विश्वास ठेवून उपयोग नाही. हे दोन्हीही गट जे आहेत हे आरक्षणाचा जुगार खेळून पुढं आपली सत्ता बळकावण्याच्या तयारीत आहेत.
ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा त्याचा परिणाम दिसू शकेल का येणाऱ्या काळामध्ये?
100% दिसणार. यावेळी बाळासाहेब आंबेडकरांनी जी रॅली काढलेली आहे यात्रा, त्या यात्रेचा परिणाम असा असेल की ज्याप्रमाणे बाळासाहेब आंबेडकरांनी लोकसभेला देशामध्ये एक नरेटिव्ह सेट केला होता की संविधान वाचलं पाहिजे आणि त्या संविधान बचावसाठी त्यांना प्रत्येक लोकसभा मतदारसंघात सभा घेतलेल्या आहेत, लाखांच्या सभा होत्या. त्या लाखांच्या सभाचा परिणाम काय झाला की एक नरेटिव्ह सेट झाला की संविधान वाचलं पाहिजे. त्याचप्रमाणे आता बाळासाहेब आंबेडकर SC ST OBCचा आरक्षणासह मराठा समाजाला आरक्षण कसं मिळेल यासाठी ते प्रयत्नशील आहेत आणि आरक्षण बचावची भूमिका ज्या बाजूने राहील त्या बाजूने मतदारांचा कौल राहील.
एकंदरीत येणाऱ्या केज विधानसभा मतदारसंघामध्ये कसा उमेदवार पाहिजे, कसं पाहता येणाऱ्या उमेदवाराला?
आमच्यासाठी नमिताताई मुंदडासारखा उमेदवार पाहिजे. त्यांनी विकास केले, 5 वर्ष विकास झाला, खूप मोठा निधी आणला आणि चांगले काम केले.
कुठल्या मतदान करताना कुठल्या मुद्द्यांना तुम्ही महत्त्व देणार?
विकासावर मतदान करणार आहे त्यांनी. हां, बाकी जातीपाती ह्याच्यावर नाही काही, विकासाच्या कामावर आणि जे आमच्या मतदारसंघात काम करणार आहे त्यांच्यासाठी करणार आहे.
एकंदरीत बीड लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विकासाचा मुद्दा बाजूला होता आणि हे जातीपातीवरती राजकारण झालं किंवा निवडणूक झाली, मग आता येणाऱ्या विधानसभेला तसं होईल का?
नाही, तसं नाही होणार आहे. तर आरक्षणचा बी राहणार आहे त्याच्यामध्ये. हां, मराठा आरक्षणाचा मुद्दा राहणार आहे, त्याच्यावर बी चालणार आहे ते. आरक्षण पाहिजे, मराठा आरक्षण पाहिजे.
काय काय वाटतं की काय काय येणाऱ्या काळामध्ये काय विकास झाला पाहिजे, मागच्या ह्याच्यात काय विकास झालाय का?
एक अंबाजोगाई जिल्हा बी व्हायला पाहिजे आणि विकास व्हायला पाहिजे.
पण या ठिकाणी केज विधानसभा मतदारसंघातील मतदारांशी जाणून घेतलेलं आहे की कशा पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये ते मतदान करणार आहेत, कुठले मुद्दे, कुठल्या मुद्द्यावरती ते मतदान करणार आहेत. जो बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जो विकासाचे मुद्दे बाजूला ठेवून जो जातीचा फॅक्टर चालला, विधानसभामध्ये त्याच्या कितीपत त्याचा फायदा होणार आहे किंवा कुठल्या मुद्द्यावरती ते मतदान करणार आहेत हे आपण आता मुंबई तकच्या प्रेक्षकांसाठी केज विधानसभा मतदारसंघातील मतदारांकडून जाणून घेतलेलं आहे. रोहिदास हातागळे, Mumbai Tak, केज.